Panhala नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकांचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलाय. या पार्श्वभूमीवर पन्हाळगडावरील सर्व नागरिकांनी आणि उमेदवारांनी आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावं. आचारसंहितेचा भंग केल्यास कारवाई केली जाईल असा इशारा पन्हाळ्याच्या तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी माधवी शिंदे यांनी पत्रकार बैठकीत दिला. Panhala नगर परिषदेची निवडणूक राज्य निवडणूक आयोगाकडून जाहीर झाली आहे. नगरपालिकेसाठी 4 नोव्हेंबरपासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. निवडणूक काळात आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करण्यासाठी पन्हाळ्याच्या तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी माधवी शिंदे यांनी पत्रकार बैठक आयोजित केली होती. प्रशासनाकडून दिलेल्या नियमांचं आणि सूचनांचं पालन उमेदवार आणि नागरिकांनी करावं. कोणीही आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी घेऊन निवडणूक प्रचार करावा असं आवाहन यावेळी तहसीलदार माधवी शिंदे यांनी केलं. आचारसंहितेचं उल्लंघन झाल्यास कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशाराही शिंदे यांनी दिला. Panhala नगरपालिकेसाठी 2 डिसेंबर रोजी प्रत्यक्ष मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती तहसीलदार माधवी शिंदे यांनी दिली. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी चेतन कुमार माळी, नायब तहसीलदार संजय वळवी उपस्थित होते.